चला आज मस्त अशी झणझणीत मुंगाच्या वड्याची भाजी करूया. इथं मी वड्या घेतलेल्या आहेत. वड्या थोड्याला फोडून घ्यायचं आहे मुंगाच्या वड्याला, जास्त पण बारीक नाही, असं थोडंसं फोडल्यासारखं करायचं आहे. गॅसवर तेल तापत ठेवलं, थोडंसं तेल टाकून याला भाजून घ्यायचे आहे या वड्याला. व्यवस्थित वड्याला भाजून घ्यायचं आहे, जास्त असं लालसर नाही करायचं आहे, नॉर्मल असं भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भाजून घेतलं मी. आता भाजी फोडणी घालूया. तेल टाकलं, जिरं मोहरी छान तडतडू द्यायची. जिरं मोहरी टाकून घेतलेली आहे, छान तडतडू द्यायची. थोडासा कढीपत्ता टाकून ते पण छान असं होऊ द्यायचा आणि कांदा टाकून छान मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा छान असा लालसर होऊ द्यायचा. थोडंसं लसण जिऱ्याचं कूट टाकलेलं आहे, छान परतून घ्यायचं याला. आणि इथं थोडेसे आपल्याला जे जे लागते ते साहित्य, इथं मी लाल तिखट घेतलं, हळद घेतलेली आहे, मसाला घेतला आहे, धनिया पावडर घेतलं, जरासा गरम मसाला घेतला, मीठ घेतलं. हे छान हे टाकून घ्यायचं याच्यात आणि याला छान परतून घ्यायचं आहे. अगदी झटपट होते, जास्त काही वेळ लागत नाही भाजीला. या छान मिक्स करून घ्यायची आता ही. आणि याला याच्यामध्ये पाणी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, कमी किंवा जास्त. आता इथे शेंगदाण्याचं कूट घेतलं, कराळाचं कूट घेतलं, तिळाचं कूट घेतलेलं आहे, थोडासा काळा मसाला घेतलेला आहे आणि खोबरं घेतलेलं आहे. हे सर्व याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आणि एक पाच मिनिट छान अशी ही भाजी शिजू द्यायची आहे. खूप छान झाली आहे भाजी, बघू शकता शिजलेली पण आहे. थोडीशी आता बारीक चिरली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि काढून घ्यायची. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. सबस्क्राईब करायला विसरू नका.